सर्वांना सस्नेह जय भीम. आज आपण आहोत अ, धम्मभूमी देहूरोड येथे. खरं तर ही देहूरोडची भूमी ही या देशाच्या आणि जगाच्या इतिहासातील महत्त्वाची भूमी आहे. आज तुम्ही इथं पाहू शकता ही जी गर्दी जमलेली आहे, ही गर्दी भीम अनुयायांची, बुद्ध अनुयायांची गर्दी का जमली हा प्रश्न प्रत्येकाला आवर्जून पाडला पाहिजे. का माहिती आहे का? तर अनेकांना असं वाटतं की बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नला जे धम्मांतर केलं तेव्हा बाबासाहेबांनी बुद्ध स्वीकारला असं वाटतं. पण खरं तर जे बाबासाहेबांचा इतिहास अभ्यासतात, ज्यांना माहीत आहे तो इतिहास, त्यांच्या लक्षात येईल की बाबासाहेबांचा बुद्ध हा फक्त धर्मांतर करण्यापुरता मर्यादित नाही, तर बाबासाहेबांचा बुद्ध हा आचरणात आणलेला बुद्ध आहे. आणि तो बुद्ध बाबासाहेबांनी आपल्या आचरणात धर्मांतराच्या आधी कधी आणला ह्याचं जर उदाहरण बघायचं असेल, त्याचा इतिहास बघायचा असेल तर या भूमीमध्ये आवर्जून आलं पाहिजे. कारण बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या ज्या घटना आहेत त्या सहज घडलेल्या नाही आहेत. तर आजचा जो दिवस आहे पंचवीस डिसेंबर, पंचवीस डिसेंबरला एकीकडे बाबासाहेब आधी मनुस्मृती दहन करतात आणि मनुस्मृती दहन करून या देशामध्ये नवा समतेचा कायदा मी देईल अशी एक प्रकारे ग्वाही या देशाला देतात आणि पुढे देशाला संविधान देतात. म्हणजे मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब सांगणे याच्या पलीकडे मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब पर्याय म्हणून या देशाला भविष्यात संविधान देतात हे महत्त्वाचं आहे. त्याच दिवसाचं महत्त्व जाणून बाबासाहेब त्याच दिवशी पुढे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला या देहूरोडच्या मातीमध्ये बाबासाहेब बुद्ध मूर्तीची स्थापना करतात. ही साधी गोष्ट नाहीये, तर या देशातला, आशिया खंडातला बुद्धांचा तो खरा पुनरुद्धार आहे असं मला या ठिकाणी आवर्जून वाटतं. आणि म्हणून या भूमीचं एक विशेष महत्त्व आहे. जी मूर्ती बाबासाहेबांनी रंगूनच्या ऐतिहासिक संमेलनामधून आणली होती ती मूर्ती स्वहस्ते बाबासाहेब या ठिकाणी स्थापन करतात, अशी ऐतिहासिक भूमी आहे.
अ, सर, खरं तर जग बदलणारा बाप माणूस त्याचे तुम्ही सर्वे सर्व आहात, लेखक आहात.
Yes yes
खरं तर दोन दिवसापूर्वी एक पुस्तक अ, एक फोटो व्हायरल होतो की एक महिला आहे, झाडू काढणारी महिला, तिथं तिच्या हातामध्ये पुस्तक आहे, ती वाचते आणि ती मग्न येऊन वाचते. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर तो फोटो गेल्या दोन दिवसाखाली पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज येथे पुणे पुस्तक महोत्सव सुरू होता. त्या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाला ऐतिहासिक प्रतिसाद लाभला. त्याबद्दल सगळ्या वाचकांचे, आता तो पुण्याचा वाचक आहे आणि त्या पुण्याच्या सगळ्या वाचकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या पुस्तकाची ऐतिहासिक दखल देशाबरोबरच परदेशात सुद्धा घेतली गेलेली आहे. आणि आज या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की त्या दिवशी जो कचरा वेचक एक तरुणी होती आणि ती कचरा वेचत असताना तिला तिच्या मनामध्ये होतं की हे पुस्तक मला पाहिजे, म्हणजे ती ते तिला अचानक दिसलं आणि फोटो बघितला म्हणून ती पुस्तक घ्यायला आली असं नाही, तर तिने या पुस्तकाबद्दल आधी तिला माहीत होतं, तिने कुठेतरी ते पाहिलं होतं, ऐकलं होतं आणि तिच्या मनात होतं की हे पुस्तक आपल्याला घ्यायचंय आणि म्हणून ती पुस्तकापर्यंत आली आणि ती खरं तर ती कामावर होती आणि तेवढ्या वेळात ती पटकन म्हणाली हे पुस्तक मला पाहिजे आणि तिने तेवढ्यात ते पुस्तक घेतलं पटकन. आणि तेवढ्या वेळात तो माझ्याकडून जो एक सेकंदाचा क्लिक झाला, कारण तिचं ते शब्द आणि तिने हातात ते पुस्तक घेऊन असं जेव्हा बघत होती, पण एका हातात तिच्या दुसऱ्या हातात कचरा जमा करायची पिशवी होती. मला खरं तर याच्यामध्ये परिवर्तनाची एक मोठी जबाबदारी आणखीनही आपल्यावर आहे याची जाणीव होणारा तो फोटो होता किंवा तो चित्र होतं की एका बाजूला बाबासाहेब आहेत, परंतु बाबासाहेब आज पन्नास वर्षानंतर सुद्धा बाबासाहेब आमच्यावर मोठी जबाबदारी आहे की या समाजाला, या घटकांना आणखी न्याय मिळणं बाकी आहे. पण त्यांना धडपड आहे की तुमचा विचार वाचण्याची, त्यांच्या मनामध्ये काय धडपड आहे या बाप माणसाचा विचार जाणून घ्यायची, हे त्या तरुणीच्या धडपडीतून त्या ठिकाणी दिसून येत होतं. आणि एका हातात कचरा जमा करण्याची पिशवी आणि दुसऱ्या हातात ती जेव्हा बाबासाहेबांचं हे पुस्तक घेऊन उभी राहिली तेव्हा मला ते राहवलं नाही आणि तो क्लिक माझ्याकडून झाला आणि तो क्लिक सहज झाला. माझ्या भोवती अनेक लोक होते, गर्दी होती, काही वाचक होते, बोलत होते, सह्या घेत होते, पण त्या गर्दीतही मला ते राहवलं नाही आणि मी क्लिक केला आणि तो क्लिक व्हायरल झाला. तो इतक्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय सध्या की म्हणजे आता महाराष्ट्रात तर असा माणूस नाही की त्याच्यापर्यंत त्याच्या मोबाईलमध्ये तो फोटो गेलेला नाहीये. खरं तर एका बाजूला तो व्हायरल झाला, ती तरुणी आली, तिने ते पुस्तक बघितलं, मला त्याच्यात काही दुःख वाटण्यासारखंही आहे किंवा जबाबदारी वाढवणारी, आपल्याला खूप काम करणं गरजेचं आहे याची सुद्धा त्या क्षणाला जाणीव झाली की म्हणजे आणखीनही त्या तरुणीला खऱ्या अर्थानं पूर्ण शिक्षण मिळत नाही, तिला ते काम करावं लागतंय, त्यातून तिला बाहेर निघालं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं की त्या गर्तेतून किंवा त्या वाटेवरून पुन्हा तुम्हाला प्रगतीच्या वाटेवर जायचं असेल तर हे वाचल्यानंतर तुम्हाला नक्की ती चालना मिळेल, प्रेरणा मिळेल. आणि दुसरं म्हणजे तो फोटो एवढा व्हायरल झालाय की म्हणजे मगाशी मी सांगितलं तसं सगळ्यांच्या मोबाईलमध्ये आहे आणि अनेक लोक त्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त झाले. त्यामुळं मला खरं तर मी जे लिहिलं त्याच्यापेक्षा चांगलं अनेक लोकांनी लिहिलं. लोकांना त्याबद्दल काय वाटतं, मागे काय बॅनर आहे, आपली परिस्थिती काय आहे आणि आपल्याला कुठल्या शक्तींचा सामना करायचा आहे, कुठल्या शक्ती आपल्या विरोधात आहेत, त्या आपली लढाई किती मोठी आहे ही जाणीव करून देणाराही तो फोटो आहे. पण त्यात बी हे दिसतंय की बाबासाहेबांच्या विचारांच्या अन्वयी कोणत्याही परिस्थिती असले तरी ते त्याचा सामना नक्की करणार आहेत. आणि म्हणून तो फोटो मला तर वाटतं की हा तो फोटो भविष्यामध्ये खरं तर एक मोठा इतिहास आहे तो फोटो. म्हणजे भविष्यात जेव्हा जेव्हा बाप माणसाचं कर्तृत्व काय हे दाखवायचं असेल किंवा बाप माणूस कसा रुजतोय हे दाखवायचं असेल तर तो फोटो दाखवला जाईल, हे मला या ठिकाणी नक्की खात्री वाटते.
सर, आता एक जानेवारी येत आहे. एक जानेवारी निमित्त लोकांना Best seller पुस्तक आहे हे, लोकांना फार अपेक्षा आहे की आम्हाला कुठे कुठे अवेलेबल होईल पुस्तक, कशा पद्धतीने अवेलेबल, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्की अनेक लोकांनी मला असं सांगितलं, कळवलं की पुस्तक आम्हाला मिळत नाही, पुस्तक पाहिजे. खरं तर सगळ्या अनेक विक्रेत्यांकडे हे पुस्तक आहे. त्याचबरोबर आपला जगदीश शब्द फाउंडेशनचा स्टॉल सुद्धा सगळीकडे असतो. एक जानेवारीलाही आपला स्टॉल तिथे नक्की असणार आहे, तुम्ही नक्की तिथे भेट द्या. तुम्हाला पुस्तक तिथे सवलतीच्या दरामध्ये तीनशे रुपयामध्ये फक्त सवलतीच्या दरामध्ये पुस्तक मिळेल त्या ठिकाणी सुद्धा.
मला आनंद आहे की हे पुस्तक लिहिलं, या पुस्तकाच्या दहाव्या आवृत्तीचं प्रकाशन अमेरिकेत कोलंबिया विद्यापीठामध्ये झालं. आता या पुस्तकाच्या पंचवीस पेक्षा जास्त आवृत्त्या झाल्यात, पुढच्या आवृत्ती येत आहेत. इतका भव्य प्रतिसाद या वाचकांकडून मिळतोय. खरं तर हे पुस्तक लिहून धन्य झालो असं या ठिकाणी वाटतं.
खरं तर पाहतो आपण की मोबाईलच्या जगामध्ये आता वाचन संस्कृती कुठेतरी लोक लुप्त पावत चालली होती, त्या निमित्ताने हे पुस्तक आल्यामुळे खरोखर वाचन संस्कृती परत एक घेण्यात आली.
नक्की नक्की वाचन संस्कृतीबद्दल म्हणाल तर गेल्या एक वर्षामध्ये त्याच्या आधी मला लोक म्हणायचे काय पुस्तक लिहिता, लोक वाचतच नाही, तुमचं पुस्तक कोण घेणार आहे? मला लोक डायरेक्ट म्हणलेले मला ऐका आठवतंय. पण गेल्या वर्षामध्ये फक्त एक वर्षात हजारो फोन मला आले असेल, नवीन तरुण पोरांचे मुलींचे फोन आले की सर आम्ही तुमचं पुस्तक एकदा नाही चार चार वेळा एकच पुस्तक वाचलं, त्यातून आम्हाला प्रेरणा मिळाली आणि आम्ही नव्याने वाचायला सुरुवात केली. ते अनुभव मी रेकॉर्डिंग सुद्धा काही व्हायरल झालेले आहेत, काही त्याचे स्क्रीनशॉट्स आहेत लोकांच्या अभिप्रायाचे. त्याचबरोबर एक छोटं उदाहरण सांगतो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक खेडेगाव आहे, त्या खेडेगावात एक तरुण आहे, तो पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत होता, पण तो पहाटे उठायला त्याला कंटाळा यायचा की मी सरावाला जाण्यासाठी. तर त्याच्या घरात हे पुस्तक त्याच्या वडिलांनी मागवलं आणि वडिलांनी वाचलं आणि मुलांनीही वाचलं, पण त्याच्या वडिलांनी हे पुस्तक वाचलं आणि यामध्ये एक पाठ आहे की एक मी सेंटेन्स टाकलंय, काला वाटतं की आपलं पोरगं भीमराव व्हावं, बाबासाहेब व्हावं, पण बाप कुठला रामजी व्हायला तयार आहे का, असं वाक्य आहे. आणि त्या पित्याने ते वाक्य ऐकलं, वाचलं यातलं, त्या पित्याने दुसऱ्या दिवसापासून हे पुस्तक वाचून झाल्यावर काय केलं, आपला पोरगा पोरगा उठायला कंटाळा करतोय पहाटे, तो बाप पहाटे तीन वाजता उठायचा, पोराला उठवायचा आणि तो स्वतः त्याला घेऊन पळवत ग्राउंडवर जायचा आणि पोराला फेऱ्या मारायला लावायचा आणि बाप उभा असायचा आणि त्याचा व्यायाम करून घ्यायचा. तीन महिन्यानंतर पोरग पोलीस भरती झालं आणि ते सांगायला मला त्या माणसाने जेव्हा फोन केला तेव्हा मला त्याचे अश्रू जेव्हा मी ऐकलं ते फोनवरती तेव्हा मला सुद्धा भरून आलं. तो म्हणाला की सर तुमच्या या पुस्तकामुळे मला ते सुचलं आणि मला वाटलं की पोराने व्यायाम करावा तर मी त्याला घेऊन गेलं पाहिजे असं वाटलं आणि मी त्याला घेऊन गेलो आणि पुस्तक वाचलं म्हणून मी ते केलं आणि आज आमचं पोरगं पोलीस झालंय. असे आज माझ्याकडं शेकडो किस्से आहेत जे सत्य आहेत. असे आज हजारो माणसं माझ्या आजूबाजूला आहेत की जे मला सांगतात आहे की आमच्यात बदल झाला आहे पुस्तक वाचला म्हणून आणि आम्ही वाचायला लागलो. हजारो नवीन पोरं आहेत, नवीन तरुणी आहेत की आम्ही पुस्तकं वाचत नव्हतो, आम्ही आता वाचायला लागलो, हे पुस्तक घेतलं आणि वाचायला वाचताना हे पुस्तक ठेवावं वाटलं नाही असे अनेक लोक म्हणाले. असं अनेक तरुणी आहेत आणि म्हणून मला हे समाधान झालं असं वाटतंय की नव्या पिढीला नव्या भाषेत मोटिवेशनल बाबासाहेब सांगायचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झालेला आज दिसून येतोय. आणि खरं तर नम्रपणे आणखी एक गोष्ट मला इथं सांगायची, हे पुस्तक जगदीश ओहोळचं आहे, त्याचं नाव आहे याच्यावर, म्हणून हे यशस्वी होतंय असं मला अजिबात वाटत नाही. हे पुस्तक एका बापाविषयी लिहिलंय आणि त्याच्यामध्ये अशी ताकद आहे की तो बाप हे जग बदलू शकतो आणि म्हणून हे लोकांना आवडतंय हे मला माहिती आहे.
सर, आणखी एक प्रश्न आहे शेवटचा की जगदीश ओहोळांचं हे पुस्तक जग बदलणारा बापमाणूस आहे, पण भविष्यामध्ये आणखी काही येणार आहे का?
नक्कीच वाचकांच्या अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत की मला दिवसातून एक तरी फोन असतो, सर हे पुस्तक आम्ही वाचलं, तुमचं आणखीन कोणतं पुस्तक आहे ते आम्हाला पाहिजे. किंवा मग अनेक लोक सुचवतात, सर तुम्ही या विषयावर लिहा, तुम्ही हे त्या विषयावर लिहा, तुम्ही लिहिलेलं वाचायला आम्हाला आवडेल. आणि मला ह्या ठिकाणी आनंद वाटतो इथून सांगताना तुमच्या चॅनलवरून आणि धम्मभूमीतून हे सांगताना की लवकरच आपलं पुढचं पुस्तक आपण म्हणजे जबाबदारीनं सांगतोय, फुले शाहू आंबेडकर ही त्रयस्ती आपण या माध्यमातून मी पूर्ण करणार आहे मोटिवेशनल पद्धतीने. आणि इतरही अनेक विषय माझ्यासमोर आहेत आणि येत्या चार पाच महिन्यामध्ये तुम्हाला लवकरच नवं पुस्तक माझ्या हातामध्ये आलेलं असेल. Thank you.